फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण एक आनंदाची बातमी पाहणार आहोत की पुणे प्रशासकीय विभागामधील लेखा व कोषागार विभागाची जाहिरात प्रसिद्ध झाली, त्याचे फॉर्मही भरायला सुरुवात झाली आणि आता नागपूर प्रशासकीय विभागाची लेखा व कोषागार विभागाची जाहिरातसुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. तर लेखा व कोषागार विभाग नागपूर प्रशासकीय विभाग यामध्ये एकूण किती जागा आहेत, ही सर्व माहिती, कॅटेगरीनुसार जागा किती आहेत, पात्रता काय, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आदिवासी विभागाचं ई बुक विकत घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि आदिवासी विभाग ई बुक तसंच प्रयोगशाळा सहाय्यक ई बुक विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन वित्त विभाग, सहसंचालक लेखा व कोषागारे नागपूर विभाग नागपूर यांचे कार्यालय, लेखा कोष भवन, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, सिव्हिल लाईन, नागपूर. महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागारे नागपूर विभाग नागपूर या प्रादेशिक विभागाअंतर्गत सहसंचालक कार्यालय नागपूर, कोषागार कार्यालय नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली व चंद्रपूर, म्हणजे नागपूर प्रशासकीय विभागामध्ये जेवढे जिल्हे येतात त्या जिल्ह्यांमध्ये कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क वेतन स्तर S10 29,200 ते 92,300 या वेतन श्रेणीत या संवर्गातील रिक्त पदानुसार नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आता या ठिकाणी जागा किती आहेत पहा, तर अनुसूचित जातीसाठी म्हणजे SC कॅटेगरीसाठी 6 जागा आहेत. अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीसाठी 3 जागा आहेत. विजा अ साठी 2 जागा आहेत, भज ब साठी 2 जागा आहेत, भज क साठी 1 जागा आहे, भज ड साठी 2 जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी 2 जागा आहेत, इतर मागास वर्गासाठी 7 जागा आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी 6 जागा आहेत म्हणजे SEBC आरक्षण आणि इतर मागास वर्ग म्हणजे OBC. आर्थिक दुर्बल घटक म्हणजे EWSसाठी 6 जागा आहेत आणि अराखीव म्हणजे ओपनसाठी 19 जागा आहेत. अशी एकूण 56 जागांची ही जाहिरात आहे. आता त्याच्यामध्ये ऑनलाईन फॉर्म कधीपासून भरायला सुरुवात होणार आहेत, तर त्या ठिकाणी पहा, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे दिनांक 10/1/2025 रोजी 5 वाजल्यापासून, म्हणजे 10 जानेवारी 2025ला 5 वाजल्यापासून ते 9 फेब्रुवारी 2025 रात्री 12 वाजेपर्यंत अर्ज करता येईल. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे 9 जानेवारी 2025. एक मिनिट. ऑनलाईन पद्धतीने विविध शुल्क भरण्याचा अर्ज तोच कालावधी आहे, जो अर्ज भरण्याचा आहे ना तोच कालावधी आहे. त्यानंतर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणं हे संकेतस्थळावर नंतर माहिती येईल. ऑनलाईन परीक्षेचा दिनांकसुद्धा नंतर आपल्याला कळेल. आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकात बदल झाल्यास त्याबाबत वेळोवेळी त्यांनी जी वेबसाईट दिली त्या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येतील. अशा सूचनांचे वेळोवेळी अवलोकन करण्याची उमेदवारांनी दक्षता घ्यावयाची आहे. उमेदवारांच्या संख्येस अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात येतील. त्याच्यानंतर पहा, सेवा प्रवेश नियमानुसार किमान आवश्यक असलेली शैक्षणिक तांत्रिक अर्हता. आता शैक्षणिक पात्रता काय ते पहा. तर कनिष्ठ लेखापाल पद आहे, शैक्षणिक अर्हता आहे संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी, म्हणजे तुमची कोणतीही पदवी असेल, arts, science, commerce, agriculture, engineering, कोणत्याही बॅकग्राऊंडची पदवी असेल तरी चालेल. आणि फक्त पदवी असून नाही चालतात, त्यासोबत तुम्हाला टायपिंगचं सर्टिफिकेट पाहिजे. तांत्रिक अर्हता मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट, म्हणजे एक तर मराठीचं 30 शब्द प्रति मिनिटचं सर्टिफिकेट पाहिजे किंवा ते नसेल तर इंग्रजी टंकलेखनाचे 40 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र पाहिजे. म्हणजे एकतर मराठी 30 पाहिजे किंवा इंग्लिश 40, दोन्हीपैकी एक असलं तरी चालेल. आता वयोमर्यादा काय ती पहा. तर वयोमर्यादा आहे 19 वर्षांपेक्षा कमी नसावी, कमीत कमी 19 वर्षे ओपन सर्वांसाठीच. ओपनसाठी जास्तीत जास्त 38 वर्षे, मागासवर्गीयांसाठी 43 वर्षे जास्तीत जास्त, दिव्यांग व अनाथ व्यक्तींसाठी 45 वर्षे शिथिल राहील. मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादित शिथिलता सवलत यापैकी कोणतीही अधिकतम असलेली एकच सवलत देत राहील, देय राहील. आता पुढे पहा, परीक्षा शुल्क आहे ओपनसाठी 1000 रुपये, रिझर्वेशनसाठी 900 रुपये, माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील, म्हणजे त्यांना परीक्षा शुल्कच नाही आहे. तर अशा पद्धतीने ही एक नवीन जाहिरात आली मित्रांनो. जर तुम्हाला रेल्वे भरतीचं मराठी भाषेतील प्रश्नपत्रिका संच घ्यायचा असेल तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी रेल्वे भरती बोर्ड RRB Marathi भाषेतील प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. यामध्ये ना 2021 ते 2024मध्ये घेतलेल्या CBT online प्रश्नपत्रिकांचा संच दिलेला आहे. तर तुम्हाला RRB NTPC आणि RRB group D या दोन्ही परीक्षांसाठी फायदा होईल. तर पहा, याच्यामध्ये कोणकोणत्या प्रश्नपत्रिका दिल्यात. रेल्वे भरती ग्रुप डी 2022, रेल्वे भरती NTPC CBT 1 आणि CBT 2 2021, railway भरती अल्प नॉन टेक्निकल 224 आणि रेल्वे भरती RPF SI 2024 एवढे पेपर याच्यामध्ये दिलेले आहेत. तर रेल्वे भरती बोर्डसाठी हे पुस्तक उपयुक्त आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आणि हे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.